नमस्कार, आज आपण बघणार आहोत अगदी लोकप्रिय आणि चटपटीत अशी रेसिपी, ती म्हणजे कच्ची दाबेली. तुम्हाला माहिती आहे का, या रेसिपीचा आविष्कार कच्छ या शहरातून झाला आहे. चला तर मग रेसिपी सुरू करूया.
रंगात रंग तो श्याम रंग पाहण्या नजर भिरभिरते. ऐकून तान विसरून भान ही वाट कुणाची बघते. रंगात रंग तो श्याम रंग पाहण्या नजर भिरभिरते. ऐकून तान विसरून भान ही वाट कुणाची बघते. त्या सप्तसुरांच्या लाटेवरुनी साद ऐकुनी होई राधा ही बावरी, हरीची राधा ही बावरी. राधा ही बावरी, हरीची राधा.